नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कालपर्यंत आपण पाहिलं असेल की कॅपिटल गेनवर किती टक्के टॅक्स लागला जातो. आज आपण पाहणार आहेत की कॅपिटल गेनवर तुम्हाला टॅक्सच लागू नये म्हणून तुम्ही कुठं कुठे इन्व्हेस्टमेंट करू शकता या गोष्टी पाहणार आहेत. तर तुम्ही तुमची स्थावर मालमत्ता विकली किंवा वडिलोपार्जित जमीन जर विकली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर दुसऱ्या गोष्टीमध्ये केली तर तुम्हाला त्यातून करामधून सवलत मिळू शकते. आता तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कुठे करायची आहे तेच आजच्या भागामधून आपण जाणून घेणार आहे. आता ही इन्व्हेस्टमेंट करायची आहे म्हणजे नेमकं काय, जर तुमचा कॅपिटल गेनचा टॅक्स लागू नये याच्यासाठी जर करायचं असेल तर सेक्शन फिफ्टी फोर जो आहे तो सेक्शन फिफ्टी फोर अंतर्गत तुम्हाला तुमच्या करामधून सवलत मिळू शकते. तर चोपन्न सेक्शनचे जे आहे ते सबसेक्शन आहेत, त्यामध्ये चोपन्न बी आहे, चोपन्न डी आहे, चोपन्न ई सी, चोपन्न एफ, चोपन्न जी आणि चोपन्न जी ए असे सबसेक्शन आहेत की ज्यामधून तुम्हाला कॅपिटल गेनच्या टॅक्समधून सवलत मिळू शकते. तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेनसाठी वेगळे सेक्शन आहेत आणि लॉंग टर्म कॅपिटल गेनसाठी वेगळे सेक्शन आहेत. शॉर्ट टर्म कॅपिटल गेनसाठी जर बघितलं तर चोपन्न बी, चोपन्न डी, चोपन्न जी आणि चोपन्न जी ए असे सेक्शन अवेलेबल आहेत. तर लॉंग टर्म कॅपिटल गेनसाठी चोपन्न, चोपन्न बी, चोपन्न डी, चोपन्न ई सी, चोपन्न एफ, चोपन्न जी आणि चोपन्न जी ए असे सेक्शन अवेलेबल आहेत. आता आपल्याला पाहायचा आहे जो सेक्शन तो चोपन्न. आता चोपन्न सेक्शन काय सांगतो की जर तुम्ही तुमची मालमत्ता विकली आणि तुम्ही तेच जर पैसे रेसिडेन्शियल हाऊस प्रॉपर्टीमध्ये जर इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला त्या करामधून सवलत मिळू शकते. आता ही सवलत कोणासाठी असणार आहे, तर जे ज्यांचा पॅन जो आहे तो इंडिव्हिज्युअल आहे, एच यू एफ आहे, अशांनाच ही सवलत मिळू शकते. बाकीचे जे आहेत म्हणजे एनी अदर पर्सन जे आहेत, फर्म असेल, कंपनी असेल, यांच्यासाठी ही सूट अवेलेबल नाहीये. आता तुम्ही नवीन घरामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय म्हणजे नेमकं काय करायचंय, तर तुम्ही नवीन घर खरेदीही करू शकता किंवा नवीन घर बांधूही शकता. या दोन्ही गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुमची करामधून सवलत मिळू शकते तुम्हाला. आता याचा पिरियड जो दिलेला आहे तो पिरियड म्हणजे जर घर बांधायचं असेल नवीन तर ते तीन वर्षाच्या आत ते घर बांधलं पाहिजे, तो पिरियडिसिटी दिलेली आहे. आणि नवीन घर जर खरेदी करायचं असेल किंवा नवीन घरामध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, मे बी ते ओल्ड असेल किंवा न्यू असेल, पण इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्याच्यासाठी पिरियडिसिटी जी दिलेली आहे ती दोन वर्षाची आहे. म्हणजे दोन वर्षाच्या आत तुम्हाला ते पैसे गुंतवावे लागणार आहेत. जेव्हा तुम्ही ती मालमत्ता विकता त्या दिवसापासून दोन वर्षाच्या आत नवीन घर खरेदी करणं आवश्यक आहे. आता चोपन्न सेक्शन मध्ये किती अमाऊंटला तुम्हाला एक्झम्पशन मिळू शकतं की तुम्ही जेवढी अमाऊंट इन्व्हेस्ट करताय तेवढी इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट तुम्हाला एक्झम्पशनसाठी लागू होऊ शकते. म्हणजे तुमची जर समजा मालमत्ता विकली आणि त्यातून पन्नास लाख रुपये जर आले आणि तुम्ही पन्नासच्या पन्नास लाख जर गुंतवले तर तुम्हाला त्यामधून एक्झम्पशन लिमिट मिळू शकतं टोटली.
अशी काही लिमिटेशन नाहीये की तुमची जेवढी इन्व्हेस्टमेंट आहे तेवढी इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी लागू होऊ शकते. हा झाला चोपन्न सेक्शन. आता चोपन्न सेक्शन नंतर चोपन्न बी सेक्शन आहे. तर चोपन्न बी सेक्शन जो आहे तो सांगतो की तुमचे आलेले जे पैसे आहेत, म्हणजे एखाद्या स्थावर मालमत्तेतून किंवा वडिलोपार्जित जमिनीतून, तर ते आलेले पैसे जर तुम्ही नवीन शेतजमिनीमध्ये घेण्यासाठी गुंतवले तर तिथेही तुम्हाला सूट मिळू शकते. आणि ही सूट म्हणजे काय, तर तुम्हाला दोन वर्षाच्या आत ती शेतजमीन खरेदी करणं आवश्यक आहे. इथे ही कॅपॅसिटी जी आहे ती फक्त इंडिव्हिज्युअल ज्यांचा पॅन आहे आणि ज्यांचा एच यू एफचा पॅन आहे यांच्यासाठीच ही सूट आवश्यक आहे, बाकीच्यांसाठी ही सूट आवश्यक नाहीये. म्हणजे तुम्ही शेतीमध्ये जरी गुंतवणूक केली तरी ही गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. मग ती ग्रामीण भागात असू द्या किंवा शहरी भागात असू द्या, कुठेही तुम्ही नवीन शेतजमीन खरेदी केली तर ती तुम्हाला तिथं सूट देऊ शकते. त्यानंतरचा जो सेक्शन आहे तो सेक्शन म्हणजे चोपन्न डी आहे. आता यामध्ये समजा एखाद्याला वाटलं की आपली शेतजमीन विकली आहे किंवा आपली वडिलोपार्जित जमीन विकली आणि मला नवीन इंडस्ट्री टाकायची आहे किंवा नवीन एखादी उद्योगामध्ये आपल्याला जायचं आहे, तर अशा वेळेस सुद्धा चोपन्न डी सेक्शन जो आहे तो तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आता चोपन्न डी सेक्शन काय सांगतो की इंडस्ट्रियल अंडरटेकिंगसाठी तुम्ही एखादी जमीन खरेदी केलेली असेल किंवा एखादी बिल्डिंग जर खरेदी केलेली असेल तर त्यामधून तुम्हाला सूट मिळू शकते. म्हणजे तुमचे जमिनीतून आलेले पैसे तुम्ही नवीन उद्योगासाठी जर उभारले किंवा त्यासाठी वापरात आणले तर तिथेही तुम्हाला सूट मिळू शकते. आता हा सेक्शन कोणासाठी लागू आहे की ज्यांचा पॅन फक्त इंडिव्हिज्युअल, पहिले जे दोन सेक्शन होते ते इंडिव्हिज्युअल आणि एच यू एफ साठी होते, पण हा सेक्शन जो आहे तो इंडिव्हिज्युअल साठी आहे, एच यू एफ साठी आहे, कंपनीसाठी आहे, फर्मसाठी आहे आणि एनी अदर पर्सन जे आहेत ते त्यांच्यासाठी आहे. आता तुम्हाला हा पिरियडिसिटी किती आहे तर तीन वर्षाच्या कालावधीच्या आत तुम्हाला हे जमिनीमध्ये किंवा त्या बिल्डिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावी लागणार आहे. आता यामध्ये आणखीन तिन्ही सेक्शनमध्ये एक डिपॉझिट स्कीम आहे, पण मी ती सगळ्यात शेवटी सांगणार आहे. आता त्यानंतरचा जो सेक्शन येतो तो सेक्शन म्हणजे चोपन्न ई सी. आता हा सेक्शन काय सांगतो की जर समजा तुम्हाला शेतजमिनीत किंवा लँड किंवा इंडस्ट्रियल अंडरटेकिंगसाठी जर नाही जमलं तर तुम्ही गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला तिथं सूट मिळू शकते. आता गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तर त्यांनी क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे, तेवढ्याच क्रायटेरियामध्ये तुम्हाला ती इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे. आता ही इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही कोण कोण सहभागी होऊ शकता तर individuals, H U F, company, firm किंवा एनी अदर पर्सन्स हे सगळे इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतात की ज्यांनी स्वकष्टार्जित किंवा वडिलोपार्जित जमीन विकलेली आहे हे. आता तुम्हाला पिरियडिसिटी किती असणार आहे तर सहा महिन्याची जी आहे ती पिरियडिसिटी असणार आहे. सहा महिन्याच्या आत तुम्हाला या बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे. म्हणजे सर्टन बॉन्ड्समध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट जर झाली तर तुम्हाला सूट मिळू शकते. तर यामध्ये कुठले कुठले आहेत, तर National Highway Authority of India N H A I मध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली त्यांच्या बॉन्ड्समध्ये किंवा तिथं जर इन्व्हेस्टमेंट केली तर तिथं तुम्हाला सूट मिळू शकते. दुसरं जे आहे ते Rural Electrification Corporation Limited R E C मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तिथेही तुम्हाला सूट मिळू शकते. आणि तिसरा म्हणजे एनी अदर सर्टन बॉन्ड्स की जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडून इश्यूड झालेले आहेत, फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटचे, स्टेट गव्हर्नमेंटचे याच्यामध्ये लागू होत नाहीत. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे बॉन्ड्स आहेत ते बॉन्ड्समध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर ती तुम्हाला तिथं सूट मिळू शकते. आता किती इन्व्हेस्टमेंट केली असेल हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही पन्नास लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट त्या बॉन्ड्समध्ये करू शकता आणि तिथं तुम्हाला सूट मिळू शकते. किंवा तुम्हाला जेवढी कॅपिटल गेनची अमाऊंट मिळालेली आहे ती कॅपिटल गेनची अमाऊंट टोटली त्याच्यामध्ये सूट मिळवून देऊ शकते. आता या सगळ्या गोष्टींमध्ये आपण थोडक्यात जर आढावा घेतला, तुम्ही रेसिडेन्शियल प्रॉपर्टीमध्ये, हाऊस प्रॉपर्टीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर तीन वर्षाच्या आत तुम्हाला नवीन घर बांधावं लागेल आणि दोन वर्षाच्या आत नवीन घर खरेदी करावं लागेल. त्यानंतर शेतजमिनीचा दोन वर्षाच्या आत तुम्हाला नवीन शेतजमीन खरेदी करावी लागेल. त्यानंतर इंडस्ट्रियल अंडरटेकिंग पण आहे, त्यात पण तीन वर्षाचा कालावधी दिलेला आहे आणि बॉन्ड्समध्ये जर बघितलं तर सहा महिन्याच्या आत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे. तर या सगळ्यांमध्ये तुम्हाला समजा तुमचा ह्या वर्षी I T R return file केला, याच वर्षी तुमची जमीन जी आहे ते विकलेली आहे, तर अशा वेळेस तुम्हाला प्रश्न पडला असेल की लगेच आपल्याला इन्व्हेस्टमेंट तर करता येणार नाही, तर अशा वेळेस गव्हर्नमेंटनी किंवा डिपार्टमेंटकडून तुम्हाला कॅपिटल गेन डिपॉझिट स्कीम जी आहे ती लागू केलेली आहे. म्हणजे तुम्हाला लगेचच पैसे गुंतवता नाही आले तर तुम्ही त्या कॅपिटल गेन डिपॉझिट स्कीममध्ये तुमचे पैसे गुंतवू शकता आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही ते पैसे इन्व्हेस्ट करू शकता. जे तुमच्या I T R रिटर्नमध्ये सुद्धा ही डिपॉझिट स्कीम दाखवू शकता, त्यामुळे तुम्हाला सूट मिळू शकते. जे लगेचच इन्व्हेस्टमेंट करणं शक्य होत नाही किंवा त्या कालावधीमध्ये तुम्हाला पाहिजे तशी जमीन, पाहिजे तसं घर जर नाही मिळालं तर त्यावेळेस तुम्ही या डिपॉझिट स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुमची एक्झम्पशन किंवा तुमची सूट जी आहे ते मिळवू शकता. अशा पद्धतीने आज आपण चोपन्न, चोपन्न बी, चोपन्न डी आणि चोपन्न ई सी हे सेक्शन पाहिले आणि यामधून तुम्ही तुमच्या करामधून बचतही करू शकता आणि इन्व्हेस्टमेंटही करू शकता. म्हणजे कर भरण्याऐवजी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचा जो पर्याय आहे तो सगळ्यात बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातली माहिती कशी वाटली, आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या अर्थकारणाच्या गोष्टी घेऊन तुम्हाला भेटायला येणार आहे, तेव्हा पाहत राहा A Lantern Marathi. धन्यवाद.